नमस्कार, जयश्री रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज करून दाखवणार आहे लेमन टी. सर्वप्रथम पातेल्यामध्ये 2 कप पाणी घ्यायचं, 2 नंग मिरे घ्यायचे, 2 लवंग घ्यायचे, पाव इंच अद्रक घ्यायचे आणि 5-6 तुळशीचे पानं घ्यायचे. आपण बारीक करून घेऊया. बारीक झालेलं आहे, आपण पाण्यामध्ये घालूया. साखर घ्यायचं 2 चमचा, 2 ते 3 चमचा किंवा चवीनुसार. साखरेऐवजी आपण गूळ पण वापरू शकतो. चहा पावडर कमीच घालायचा आहे, पाव चमचा घ्यायचा. मंद आचेवरती उकळून घ्यायचं. चहा आता उकळत आलेला आहे. लिंबू रस घालायचा आहे 1 चमचा. गॅस बंद करायचा. लेमन टी तयार झालेला आहे. हे लेमन टीची रेसिपी कसं वाटलं कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. करून दाखवणार आहे आयुर्वेदिक काढा, पारिजाताच्या झाडाच्या पानाचा काढा. सर्वप्रथम पातेल्यामध्ये पाणी घ्यायचं, एक ग्लास, एक ग्लास मापून घ्यायचं आहे. गरम करायला ठेवायचं. पाणी गरम होईपर्यंत आपण पानं धुवून घेऊया. पारिजाताच्या झाडाची पानं घेऊया. हे पारिजातचं झाडाचे पानं असं असतात आणि हे जास्त निब्बर किंवा जास्त कवळे पण घ्यायचे नाही. एका व्यक्तीसाठी 6 पानं घ्यायचे. हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. याच्यामध्ये मीठ टाकून धुवून घ्यायचं आहे. 2 वेळा धुवून घ्यायचं याला आणि हे पाणी काढून टाकायचं. परत एकदा स्वच्छ पाणी घालून धुवून घ्यायचं. पाणी गरम झालेलं आहे. हे धुतलेले पानं आता याच्यामध्ये घालून 15 ते 20 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. आणि ह्या झाडाचे फुलं असे असतात. देठ केशरी रंगाचा असतो, फूल पांढरे रंगाचे असतात. 20 ते 25 मिनिट मंद आचेवर शिजवून घ्यायचं आहे. आणि ह्याच्या काढ्यापासून हाताच्या नसा, पायाच्या नसा, मुंग्या येणे, हातपाय दुखणे, गुडघा दुखणे कमी होतो. सकाळी उठल्या उठल्या अनुशापोटी पाणी वगैरे न पिता हे काढा घ्यायचा आहे. सलग 3 दिवस घ्यायचं किंवा 7 दिवस घ्यायचं आहे. आणि ह्याचं काही साईड इफेक्ट वगैरे काहीच नाही आहे. हे बघा, कलर सुटत आहे, हिरवा रंग होत आहे बघा. असंच मंद आचेवर अर्धा तास शिजवून घ्यायचं आहे. आपण 1 ग्लास पाणी घातलेलं आहे ना, त्यात 1 कप पाणी होईल इतकं शिजवून घ्यायचं आहे. हे काढा आता तयार झाला आहे. पाणी आटून कमी झालेलं आहे हे बघा, आणि कलर पण पूर्ण सुटलेला आहे. 1 ग्लास पाण्याचं आता 1 कपच पाणी झालेलं आहे.
हे काढा थंड गार झाल्यानंतर प्यायचं आहे. हे एक ग्लास पाण्याचं 1 कप झालेलं आहे. हे बघा, हे काढा एकदम थंड गार झाल्यानंतर प्यायचं आहे आणि पिल्यानंतर 1 तास काही घ्यायचं नाही आहे. कसं वाटलं हे आजची आयुर्वेदिक काढ्याची रेसिपी हे कमेंटमध्ये कळवायला विसरू नका आणि हे नक्की ट्राय करून बघा. करून दाखवणार आहे धन्याची कॉफी. सर्वप्रथम पातेलं गरम करायला ठेवायचं आहे. त्याच्यामध्ये 2 चमचा धने घालायचं. गॅस बारीक ठेवून गरम करायचं आहे, त्याला जास्त भाजायचं नाही आहे. गरम झालेलं आहे, याच्यामध्ये 2 ते 3 चमचे साखर घालायचं. गॅस बारीक ठेवून भाजायचं आहे. गरम झालेलं आहे आणि साखर वितळलेली आहे. याच्यामध्ये आपण 2 कप एवढं दूध घालायचं आहे. 4 नग विलायची पावडर घ्यायचं आहे. 5 मिनिट मंद आचेवरती उकळून घ्यायचं. परत एकदा फिरवून घेऊया चमच्याने. तयार झाली आहे धन्याची कॉफी. ही रेसिपी कसं वाटलं कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. करून दाखवणार आहे आयुर्वेदिक पावडर. सर्वप्रथम कढई गरम करायला ठेवला आहे. कढई गरम झालेला आहे. 50 ग्राम दालचिनी घ्यायचं आहे. दालचिनीला भाजून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिट मंद आचेवरती भाजायचं आहे. जास्त करपू द्यायचं नाही आहे. दालचिनी आता भाजून झालं आहे, आपण काढून घेऊया याला एका भांड्यामध्ये. त्याच्यानंतर 50 ग्राम मेथी घ्यायचं आहे. लालसर भाजून घ्यायचं आहे. मेथी भाजून झालेलं आहे, काढूया आता याला. बडीशोप घ्यायचं आहे 50 ग्राम. हे आयुर्वेदिक पावडर आपण जॉईंट पेन, परत हायपोथायरॉइड, BP, sugar कंट्रोलमध्ये राहतं, अन्नपचन होतं. हे पावडर आपण सकाळी 1 चमचा आणि संध्याकाळी 1 चमचा जेवण झाल्यानंतर कोमट पाण्यामध्ये घ्यायचं आहे.
आणि हे पावडर हवाबंद डब्यामध्ये 1 ते 1.5 महिना टिकू शकतो, काही खराब होत नाही. बडीशोप आता भाजून झालं आहे, काढून घेऊया. ओवा घ्यायचा आहे 50 ग्राम. ओवा आता भाजून झालेला आहे, काढून घेऊया. सर्व साहित्य आता आपण भाजून घेतलेलं आहे. 50 ग्राम हळद घेतलेलं आहे. सर्व मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. दालचिनी घेऊया, बडीशोप आहे 50 ग्राम, मेथी आहे 50 ग्राम, ओवा 50 ग्राम आहे. हे बारीक करून घेऊया, याच्यानंतर हळद घालूया. सर्व साहित्य बारीक झालेलं आहे. याच्यामध्ये 50 ग्राम हळद घ्यायचं आहे. हळद पावडर असल्यामुळे नंतर घालायचं आहे आणि परत एकदा मिक्सरमध्ये घालून घ्यायचं, म्हणजे ते घातलेलं सर्व मिक्स होतं आहे. याच्यामध्ये हळद घालून परत एकदा मिक्सरमध्ये 2 मिनटं फिरून घेतलेलं आहे. व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. हे पावडर आपण सकाळी अनुशापोटी कोमट पाण्यामध्ये हे एवढं एक चमच्याने माप करून घ्यायचं. सकाळी अनुशापोटी आणि संध्याकाळी जेवणनंतर कोमट पाण्यामध्ये घालून रोज सेवन करायचं. हे ग्लासमध्ये कोमट पाणी घेते. हे अर्धा चमचा घ्यायचं आहे. तयार झाला आहे आता मसाला काढा. हे रेसिपी कसं वाटलं कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. असेच मस्त चविष्ट रेसिपी पाहण्यासाठी माझ्या Jayashris Recipe या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. माझ्या व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.